नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांची ekyc करण्याचे प्रोसेस सुरू झालेली आहे आणि त्यासाठी महाराष्ट्र शासनाने 18 सप्टेंबर रोजी GR काढला. या GR मध्ये नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे ते महत्त्वाचे मुद्दे आपण बघूया. यामध्ये असं म्हटलेलं आहे की हा GR हे परिपत्रक ज्या दिवसापासून सुरू झालेला आहे म्हणजे 18 सप्टेंबर पासून त्यानंतर 2 महिन्याच्या आत ही ekyc करणं बंधनकारक आहे. त्याच्यानंतर या योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून 2 महिन्यांच्या कालावधीत या योजनेतील लाभार्थ्यांनी ekyc करणं बंधनकारक राहील. म्हणजे इथून पुढं दरवर्षी जून महिन्यात ही ekyc ला सुरुवात होणार आहे आणि ती जूनपासून ते पुढील 2 महिन्यात ही आपल्याला ekyc complete करायची आहे. तरच त्या लाभार्थ्यांची जो काही फायदा आहे, म्हणजे जे काही लाभ मिळतो तो सुरू राहणार आहे. आता ekyc करण्यासाठी जी ऑफिशियल वेबसाईट दिलेली आहे ती इथं देण्यात आलेली आहे. कारण ekyc करत असताना जर आपण डायरेक्ट गुगलवर सर्च केलं तर आपल्याला बऱ्याच फेक वेबसाईट दिसून येतील, ज्यातून त्या लाभार्थ्यांची फसवणूक होऊ शकते. त्यासाठी ऑफिशियल वेबसाईट जी दिलेली आहे त्यावरूनच आपल्याला ekyc करायची आहे. तर ekyc करण्यासाठी फ्लो चार्ट म्हणजे जी प्रोसेस आहे ती सुद्धा GR मध्ये दिलेली आहे. या ठिकाणी सांगितलेलं आहे की लाभार्थ्यांनी या वेबसाईटवर जायचं आहे. त्याच्यानंतर त्या वेबसाईटवर एक ऑप्शन दिलेला आहे ekyc banner जे आहे, जो ऑप्शन येतो त्याच्यावर क्लिक करायचा आहे. ekyc form open होतो आणि लाभार्थ्यांनी आधार क्रमांक व पडताळणी संकेत क्रमांक म्हणजेच कॅप्चा कोड टाकायचा आहे. त्याच्यानंतर आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड OTP बटनावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपले ekyc याआधीच पूर्ण झाले आहे किंवा नाही हे तपासले जाईल. म्हणजे OTP send करण्याच्या आधी तुमचं KYC झालेलं आहे किंवा नाही हे चेक केलं जाईल. जर तुमची ऑलरेडी KYC असेल तर ekyc आधीच पूर्ण आहे असा मेसेज येईल आणि जर KYC नसेल तर आधार क्रमांक जे लाभार्थी आहेत त्यांचा आधार क्रमांक मंजूर यादीत आहे की नाही ते तपासलं जाईल. जर मंजूर यादीत आधार क्रमांक असेल तर आपल्याला OTP येईल आणि OTP टाकून आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. जर मंजूर यादीत आधार क्रमांक नसेल तर आपल्याला आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेच्या पात्र यादीत नाही असा मेसेज येऊन जाईल. म्हणजे तिथून पुढे आपण KYC process complete करू शकणार नाही. जर मंजूर यादीत आधार कार्ड क्रमांक असेल तरच तुम्हाला OTP येणार आहे आणि तो OTP टाकून झाल्यावर पुढची प्रोसेस सुरू होईल. त्यानंतर eKYC पृष्ठावर पती किंवा वडील यांचा आधार कार्ड क्रमांक नमूद करून पडताळणी संकेत क्रमांक म्हणजे कॅप्चा कोड टाकायचा आहे. आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शन OTP, पुन्हा OTP send करायचा आहे. पती किंवा वडील यांचा आधार मोबाईलवर जो लिंक असेल मोबाईल नंबर त्याच्यावर OTP जाईल आणि तो OTP पुन्हा टाकून पुढची प्रोसेस करायची आहे. त्याच्यामध्ये लाभार्थ्यांना जात प्रवर्ग निवडायचा आहे. त्याच्यानंतर खालील बाबी प्रमाणित डिक्लेरेशन करावे. डिक्लेरेशन जात प्रवर्ग निवडून झाल्यानंतर आपल्याला काही डिक्लेरेशन द्यायचं आहे. तर डिक्लेरेशनमध्ये काय म्हटलेलं आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही. इथं म्हटलेलं आहे माझ्या कुटुंबातील सदस्य, याला आपण होय किंवा नाही जे काही तुमचा उत्तर असेल ते टिक मार्क करायचं आहे. त्याच्यानंतर माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे, याला होय किंवा नाही हे टिक मार्क करायचं आहे. नंतर चेकबॉक्स क्लिक करून म्हणजेच हे टिक मार्क झाल्यानंतर सबमिट करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सक्सेस, तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा संदेश येईल. एवढीच प्रोसेस आहे. त्याच्यामध्ये पुन्हा बघा, ह्या वेबसाईटवर जायचं आहे. त्याच्यावर वेबसाईटवर गेल्यावर तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, त्या ऑप्शनवर eKYCच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचा आधार कार्ड नंबर आणि कॅप्चा कोड टाकायचा आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर तुम्हाला तुम्ही जर KYC already केली असेल तर KYC झालेली आहे असा मेसेज येईल, नसेल तर तुमचं नाव जे आहे ते प्रोसेस होत राहील आणि मंजूर यादीत जर तुमचा आधार कार्ड नंबर असेल तरच तुम्हाला OTP येणार आहे, नाहीतर तुम्हाला मेसेज येईल की तुमचा आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेच्या पात्र यादीत नाही. त्यावेळी तुम्हाला समजून जाईल की तुम्हाला इतके दिवस पैसे येत होते किंवा नाही.
हे इथं तुम्हाला क्लिअर होऊन जाईल. OTP आल्यानंतर तुम्हाला पुन्हा तुमच्या पतीचे किंवा वडिलांचे आधार कार्ड नंबर आहे तो टाकायचा आहे आणि त्यांच्या आधार कार्ड नंबरला जो मोबाईल लिंक असेल त्याच्यावर सुद्धा OTP जाणार आहे. तो OTP टाकून घ्यायचा आहे. तो OTP टाकून झाल्यानंतर फॉर्म ओपन होईल, ज्याच्यामध्ये तुम्हाला जात प्रवर्ग तुमची निवडायची आहे. त्याच्यानंतर हे खाली दोन डिक्लेरेशन आपल्याला द्यायचे आहेत की माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी उपक्रम किंवा मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही, याला होय किंवा नाही हे टिकमार्क करायचं आहे. आणि दुसरे डिक्लेरेशन आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे, होय किंवा नाही हे तुम्ही टिकमार्क करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. एवढीच प्रोसेस आहे eKYCची. फक्त ही वेबसाईट जी दिलेली आहे ही सुरू असणं गरजेचं आहे. इथं आपण डायरेक्ट क्लिक करूया या वेबसाईटवर. हे वेबसाईट ओपन होईल. याच्यामध्ये जसं ऑप्शन दिलेलं आहे, मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. तर याच्यावर क्लिक करायचं आहे. आता हा मेन प्रॉब्लेम आहे इथून की ही वेबसाईट इतकी स्लो असणार आहे. वेबसाईट ओपन होणे, त्यानंतर तुम्हाला OTP येणे, याच्यामध्ये खूप वेळ जाईल. त्यामुळं शक्यतो रात्री किंवा सकाळी लवकर हे आपण ट्राय करून स्वतः eKYC complete करू शकता. याची जी वेबसाईट आहे ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. KYC करत असताना काही प्रॉब्लेम्स किंवा इश्यू येत असतील तर नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही ते सांगू शकता.